नमस्कार भावानो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपल्याला सर्वांचा लाडका दोन दशम हिंद केसरी बक्या आपल्याला पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे, ही जी मी अपडेट देणार आहे. मागे झालेल्या काजळ मैदानात आपल्याला बकासूरची सेमीलाच हार झाली, कारण तिथे पैरा एवढा खास नव्हता. त्या कारणे असो मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये हारजीत होतच असते. तर आता आपल्याला बकासूर किती दिवसाच्या गॅपने पळताना दिसेल? तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपण आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनेलवरती असेच नवनवीन अपडेट भेटत राहतील. तर चला बघूया आता बक्याकडून आपल्याला कोणत्या मैदानात दिसणार आहे. तर मित्रांनो, आता एक भव्य असा मुळशी केसरीच मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस असणार आहे एक लाख, तसेच द्वितीयला असणार आहे ऐंशी हजार, तृतीयला साठ हजार, चतुर्थीला पन्नास हजार, पंचमाला पंधरा हजार असे बक्षिसांचे स्वरूप असणार आहे. आणि लाईव्ह प्रेक्षेपण देखील असणार आहे एस टी सी लाईव्ह या चॅनेलवरती. ठिकाण असणार आहे भुकू अंगरवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे आणि दिनांक असणार आहे ती म्हणजे तेवीस अकरा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, तेवीस तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे आणि याच मैदानात आपल्या बक्याला मागच्या वर्षी लखन सोबत एक नंबर केला होता माहितीनुसार, आणि पुन्हा एकदा याच मैदानात आपल्याला बकासुर शंभर टक्के पळताना दिसणार आहे एका टॉपच्या पैऱ्यात, कारण मागच्या वर्षी या मैदानात एक नंबर केला आहे आणि याही वर्षी त्याच दिवशी मोठी रन होण्याची पूर्ण शक्यता आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.